सोन्याळ ता.जत जि.सांगली येथील श्री विजय विठ्ठल डोळ्ळीन संघाचे प्रमुख हणमंत गौडा निंगोंडा बिराजदार वय वर्षे बहात्तर यांचे अल्पशा आजाराने निधन. सोन्याळ ता.जत जि.सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये ढोलाच्या गाण्यावर साम्राज्य निर्माण करणारे सुप्रसिद्ध गायक विजय विठ्ठल डोळ्ळीन संघाचे प्रमुख प्रबोधनकार हणमंतगौडा निंगोंडा बिराजदार वय वर्षे बहात्तर यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने आध्यात्मिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व हरपले आहे. समाज प्रबोधनकार आणि कीर्तन केसरी म्हणून सुद्धा त्यांना ओळखले जात होते. तसेच सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार म्हणून त्यांचे संपूर्ण कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ओळख होती. कैलासवासी हनुमंतगौडा बिराजदार एक अत्यंत मनमिळाऊ, आपुलकी ठेवणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचे संपूर्ण जीवन प्रपंच आणि परमार्थासाठी आदर्श होते. आपल्या अमोघ वाणीने समाज प्रबोधनातून त्यांनी तरुण वर्ग, महिला वर्ग, मुलामुलीवर उत्तम आदर्श संस्कार करून समर्थ व वचनाप्रमाणे आधी केले मग सांगितलेचा आदर्श ठेवला. त्यांच्या निधनाने या सर्व क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण होऊन मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्या निधनाने सोन्याळ आणि संपूर्ण पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो व त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.